आल्यासारखं बाहेर.
हॅलो, हो, जरांगे पाटील
सचिन बडे ऑफिशियल.
हां सर.
ठीक आहे.
नाही ना.
जास्त झालं.
हे रामू.
आलं का?
रामू.
मुंबईमध्ये घडामोड सगळं.
मरणाचा पाऊस सुरू आहे.
झालं सगळ्यांचं?
सर, आता बघा.
ए, एक मिनिट थांब.
झालं ना?
हो, आपला आउट नाही घेतलं बरं.
सांगावं लागतं ना.
ऑडिओ चेक करा सुमित भाई. ओ सुमित भाई, ऑडिओ.
काय मुंबई?
पाटील बोलायला लागला.
अरे ओके.
अजून 40 सेकंद थांब.
मुंबई, लोणावळा, नाशिकला नाही राव आपल्याला.
नाशिकला आला, आला.
आला, आला, हळूहळू.
मारुती पाण्याखाली गेला.
Hello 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 hello.
Video आला ना.
Hello hello.
Check करा ना इथं.
Hello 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 hello.
झालं, 40 सेकंद झाले. चला.
थांब रे, पुन्हा चला.
अरे बापरे, मिलिटरीला पाचारण केलं मुंबईमध्ये.
खूप पाऊस आला.
मिलिटरी आली म्हणजे काय?
असाइनमेंटच्या नंबरवर लिंक टाकली आहे. जरांगे पाटील बोलणार आहे.
मुंबईमध्ये पाऊस.
जरांगे पाटील बोलतायत, लिंक टाकली आहे.
मिलिटरीला बोलवलं मराठी.
हे व्यवस्थित आहे. हां.
चला.
चला.
अरे, रोज व्हायला वेळ वेळ लागतो म्हणून थांबा.
सर पाटील, तुम्ही ऍडमिट झालात, उपचाराचा दुसरा दिवस आहे, प्रकृती कशी आहे, एकंदरीत आतापर्यंत आलेल्या प्रतिक्रियांबद्दल काय भूमिका आहे?
नाही, काहीच नाही, चालायला त्रास होतोय, तब्येत खराब आहे, ते काय नाकारून नाही चालणार, कारण डॉक्टरांनी काल सांगितलं, आधी नव्हतं मला माहिती की 57 शुगर झाली, अनेक अनेक बरेचसे, त्यामुळे त्रास आहे, 100% त्रास आहे, होईल कमी. समाजाची आशीर्वाद माग आहे, समाजाची शक्ती बळ माग आहे, व्यवस्थित होईल. आणि 27 तारखेला मी माझ्या मूळ गावी दर्शनासाठी जाणार आहे. मग पुन्हा वापस यायची वेळ आली तरी येईल, परंतु मी मातोरीला शिरूर तालुक्यात गाव येतं आहे मूळ गाव, तिथं राज्यात जिकडं जिकडं आमचे गावकरी गेलेले आहेत पूर्वीचे, त्या दिवशी ते दर्शनाला येत असतील, त्यामुळं मी त्या यात्रेच्या दर्शनाला गावातल्या 27 तारखेला जाणार आहे परवा.
सहकुटुंब?
हो, जावंच लागतं थोडं, ते पूर्वीपासूनच परंपरा आहे.
दुसरं, फडणवीस काल म्हणाले की जरांगेंना जेलमध्ये टाकण्याचा किंवा इतर काही कुठलाही आमचा डाव नाही, ती नोटीस जी आली ती रेग्युलर प्रोसेसचा भाग आहे असं त्यांनी उत्तर दिलं.
नाही नाही, फडणवीस दादांना हे माहीत नाही, फडणवीस साहेबांना, की इथून मागं 13-14 वर्षात काहीच नाही झालं, मग अचानक कसं आणि मीच का, मीच का, किती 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 गुन्हे आहेत असे राज्यात फसवणुकीचे, तर लाखात आहेत. मीच का फडणवीस साहेब, कारण दोनही खाते तुमच्याकडेच आहेत, मीच का गोरगरिबांच्या लेकरांसाठी लढतोय म्हणून घेरलं, गोरगरिबांच्या लेकराच्या डोळ्यात आसरू येत ते पुसलंय म्हणून घेरलंय, मी आत्ताच का बरं, मला कसली आधीही नोटीस नव्हती. हां, मीडियाच्या बांधावर खरं सांगतो, मी कायद्याचा पहिल्यापासून सन्मान करणारं पोरगं आहे. हा, मी मुजोर नाही आहे.
ते त्यावेळेस नसून नोटीस मान्य न्यायालयाने सांगितलं, मान्य न्यायालयाचा आम्ही अवमान कधीच होऊन दिला नाही. नीट तिथं गुपचीप गेलो होतो आम्ही, पब्लिक जमन म्हणून पुण्यात आम्ही जामीन घेऊन आलो. आता नोटीस नाही, काय नाही, काय नाही, आणि डायरेक्टच बरं डायरेक्ट का लगेच वॉरंट काढलं, बरं काढीनात का ते आता हरकत नाही. माझा काही संबंध नाही ना, ते व्यवहाराशी काही संबंध नाही. का घडून आणतात मग हे कशामुळं? मला बदनाम करायसाठी. आणि मी काय बदनाम होईन बरं त्याच्यात? छत्रपतींचा इतिहास दाखवला, शान के शान आहे उलट माझी, त्याच्यात काय? शंभूराजांचे असेच हलाल झाले पण त्यांनी धर्म सोडला नाही. मी त्या शंभूराजांचं महानाट्य दाखवलेलं किंवा माझ्या 2-3 बांधव त्याच्यात होते, यांनी सम्यारम्याने झालेला विषय येतो. आणि त्यावेळेस काय पोरं पोरच होतो सगळे, लय वय पण नव्हतं, केलं दाखवलं. पण हे जाणून बुजून फडणवीस साहेबांना शोभत नाही. मी गोरगरिबांचं काम करतोय, मला करू दिलं पाहिजे, उघडं पाडायचं काम करू नये, अभियान राबवू नये, बदनाम करण्याचे माझेच लोक फोडून त्यांनाच पत्रकार परिषदा घ्यायला लावून नाही. हे बघा, तुम्ही जेवढं गोडी गुलाबीनं हाताळताना तेवढं तुमच्यासाठी चांगलं राहील, मी एवढंच सांगतो.
तर मूळ प्रकरण काय होतं जे तुमच्यावर केस आहे, तुम्हाला वॉरंट येतं, तुम्ही नाटक दाखवलं होतं म्हणतात, तर त्याचे किती पैसे राहिले होते? मग तुम्ही शेत विकून त्यातले काही पैसे दिले, मग तुम्ही पैसे दिले तर केस कशी काय शिल्लक राहिली, काय भानगड आहे सगळं?
काय नाही, मी कालच सांगितलं ते आता सविस्तर सगळं, त्यामुळं त्याच्यावर आता डबल डबल बोलणं बी योग्य नाही. कालच सांगितलं मी की राजांचा इतिहास दाखवला, त्याच्यात तोटा आला, आलेला तोटा ठिकाणी वाटून घेतला, आपण आपल्या माणसाला देऊन टाकला. मी तुमचे दिले, दुसरे महाराज म्हणून त्यांनी यांचे दिले, ज्याचे राहिले त्यांनी त्यांना चेक दिले, मी त्यांचे देतो म्हणे. हे प्रकार आहे, आपण नाकारत नाहीत ना, खोटं नाही ना बोलत आपण. मग आता त्यांनी दिले का नाही दिले हा सुद्धा भाग आहे. त्यांनी जर दिले असले तर मला काय माहीत नाही त्यातलं, म्हणून मी माझं सरळ सरळ असतं बघा. आणि आत्ताच का म्हणजे इथून मागं 13-14 वर्षात काहीच नाही, आणि आत्ताच कसं काय आलं नुसतं
पाटील, या प्रकरणी जे याचिका करतात नाटकवाले निर्माते किंवा तेच हयातीत नाही, तर मग याचिकाकर्ता आहे का नाही आहे त्या तुमच्या केसमध्ये?
ते नाही हो मला माहीत. मग ते आपल्याला, कारण आपलं आभाग आपला सरळ स्वभाव आहे. आपण काम केलं, आपण त्यावेळेस होतं ते आम्ही देत राहिलो इमानदारीनं, एका एका माणसाचे वाटून घेतले होते. ते काय माणसं घेत ना आमच्याकडे, असं थोडंच आहे, देऊन टाकले इमानदारीनं. आता त्या दुसऱ्या बांधवांनी दिलेत का नाही तर ते माहीत नाही मला त्याबद्दल. आणि तुम्ही आत्ता म्हणलं ते हयात तर ते तर माहीतच नाही, पण कारण आपण आपलं कसं काम आहे, मी माझ्या कामात असतो, मग मोर्चे रास्ता रोको कंटिन्यू 24 घंटे मी कामात आहे, तेव्हापासूनच नाही, जसं मला कळायला लागलं तेव्हापासून.
बरं, यावेळेसचं आंदोलन म्हणजे याच्या आधीची जी 4 उपोषणं आरक्षणासाठी झाली होती त्यावेळेस सरकारकडून काहीतरी ठोस आश्वासन मिळालं, त्यानंतर तुम्ही उपोषण मागे घेतलं. आता यावेळेस सरकारकडनं काही वरवर तर निरोप आलेला नाहीये, मग काय कुठली गुप्त निरोप आलाय की तुम्हीच ठरवलंय आता सरकारकडे लक्ष द्यायचं नाही, वेगळा मार्ग स्वीकारायचा?
तुम्ही म्हणता तेच खरं, ते स्वीकारलं.
तिथं लावली सलाईन, कुठं पडून राहता त्या दिवस वायाला घालता. आम्ही काल आलो मग आपलं बरंच काम झालं राहते. हां, मी आणखीन उद्या काम करणार आहे, माझं काम तरी होईल ना. इकडं सुरू उगं पडून राहते तिथं सलाईन लावून काही होत नाही. मग ते काय अर्थ आहे त्यात, काय असतं मग ते त्यात एक भाकरीची ताकद असल्यासारखंच असतं ते. ते काय त्यांनी कव्हर लावलं काहीच होणार नाही. हा, मी माझा एवढाच हट्ट होता समाजाला की मला सलाईन काढा, आग्रह धरू नका, मी उपोषण करतो. कसं काय सरकार येत नाही ठेप्याला बघतो, ते ऐकायला तयार नाही. ते म्हणतात ते 4 महिने लागून 6 महिने लागू, आम्हाला नाही माहिती तिकडे ते आरक्षण जेव्हा मिळेल तेव्हा मिळेल, तुम्ही आम्हाला पाहिजे. तर समाज एकत्र राहतोय, समाजाला धीर येतो, सायरा बाहेरा होतो समाज, समाज रडतो मग घरी लय हाल होते. तुम्ही राहा फक्त धडधाकट, सगळं करतो आम्ही, असं समाजाचं म्हणणं होतं.
मग आता विश्वास नाही सरकारवर बिलकुलच.
नाही, ते शब्द तर मी आंदोलक म्हणून नाहीच वापरणार. सरकार असो नाही ते विरोधी असो नाही ते कुणी असो, एक आंदोलक हे आशावादी असला पाहिजे. देतील, नाही दिले तर आम्ही आमचं काम सुरू आहे.
तुम्ही स्वतःहून नवी डेडलाईन त्यांना दिलेली आहे,
नाही, त्यांनीच मागितलेली. आपल्याच मीडियाच्या माध्यमातून ते म्हणले होते अगोदरच्या दिवशी की आम्ही शंभूराजे साहेब म्हणले होते की आम्ही त्यांना 2 महिन्याचा वेळ मागितला होता बाबा, आम्हाला पुरी प्रक्रिया करायला आणि त्यांना टिकणारं आरक्षण द्यायला, ही शब्द आहे त्यांचा. मग तो तिन्ही गॅजेट लावायचा असेल, केशेतचा विषय असेल, मराठा आणि कुणबी एक आहे हा विषय असेल, सगळ्या सोयऱ्यांचा विषय असेल, हे मार्गी काढायला आम्हाला 2 महिने लागते. जाऊ दे काय त्याला, 13 ऑगस्ट आहे हाच त्यांची.
तोपर्यंत वाट बघणार की कामाला लागणार पूर्णतः?
नाही का आम्हाला मी रतीत लागलो म्हणलं बा, मी तुमच्या इतकं खरं कोणालाच नाही बोलत बा. आपण रती बरंच निवडले बी, पण आता नको ना आता सांगायला मला, थोडं थोडं राहून द्या भाऊ.
काय निवडले रात्री?
अरे आहे का, परत गुंबळाच होतोय मग मायाने रात पोटात मी भासकून सांगू आणि ते मग ते लगेच वरून म्हणते अरे या पोट्याची बेस्ट काम चालेल दिसतात.
उमेदवार शॉर्टलिस्ट केले का?
हा नाही ते तर आहेच ना, मग मागच म्हणलो ना मी, ते तर काम निवडणुकीचंच काम. मग काय करू आता, ते देणारच नसले तर. विरोधी पक्ष आमचा व्हायना समजा, सत्ताधारी आमचे व्हायना, तर मग मला गोरगरीब लेकरांच्या डोळ्यातले अश्रू पोसावं लागते ना दादा.
असं आहे की तुम्ही कालपासून म्हणताय की सलाईन घेऊन उपोषण करणं योग्य नाही, सलाईन घेऊन उपोषण करणं योग्य नाही. मात्र यापूर्वीच्या जे उपोषण झाले त्या प्रत्येक उपोषण, बहुतांश उपोषणात तुम्ही सलाईन लावून उपोषण केलेलंच आहे, मग आता काय योग्य नाही आहे?
हा मग ते नको म्हण नका, ऐकत नाहीत ना हो, पडून राहील टाइम जातो, ऐकत नाहीत ना लोक. लोक म्हणतोय मी, मी काय काढून फेकलेले दोनदा, याला बी साक्षीदार आहे तुम्ही, त्यात बी रक्त सगळं हातातून येत होतं, पण ते ऐकत नाहीत ना, ऐकत नाहीत, त्याच्यामुळं मग ते वेळ जातो. बाकी याचा अर्थ मग असा बी नाही बरं का, म्हणजे लय टोकाचा आपण त्याचा अर्थ काढू, मग याचा अर्थ सलाईन लावल्यावर माणूस जगतोच असं बी नाही हा मग. हो, त्याला काय सलाईन नाही, फक्त पाणी मिळतं शरीरात, त्याचे जे कमी होणार आहे ते होतं, वजन कमी व्हायचं ते होतंच, त्याला जितका त्रास व्हायचा तेवढा होतोच. मग त्याचा बीपी कमी होतो, त्याचा शुगर कमी होतो. सलाईन लावलीच म्हणजे काय मग माणूस असा जगतोच असं बी नाही, फक्त जास्त दिवस जाते वयाला माणूस मरतोच सलाईन जरी असली तरी पण.
बरं, राजकारणाच्या ह्याच्यात एक अशी चर्चा सुरू आहे, एक आरोप तुमच्यावर होत होता की तुमच्या मागे शरद पवार आहे, बरोबर आहे. त्यानंतर शरद पवार मुख्यमंत्र्यांना भेटले आणि मुख्यमंत्री आणि शरद पवारांच्या आरक्षणाच्या विषयावर चर्चा झाली अशी चर्चा आहे आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही उपोषण सोडलं.
नाही नाही, ते चर्चा ती चर्चा मला नाही वाटत बा ते आमच्या बाजूने एखादा शब्द बोलले असते म्हणून.
शरद पवार.
हा मग आता बाहेरच काही या ना त्याला आम्ही काय करावं, काय बोललेत काय नाही, मग सांगावं धडक बोललो कळू द्या ना समाजाला. अरे असं कसं तुम्ही बोललात ना, द्या छाती ठोकून सांगून हा मी आरक्षणासाठी बोललो. मुख्यमंत्री सांगा ना, ते आता शंभूराजे साहेबाची परवा का काल प्रेस झाली, ते म्हणले मलाच मिळ नाही. मुख्यमंत्र्यांनी ते दोघं काय बोलले तर मी तर लय लांब राहिलो, मग त्यांनाच मिळ नाही म्हणल्यावर दोघांनी मेळ कळून द्यावा ना, समाजात लक्ष देतं बा, अरे आपल्या बाजूला कोण बोलतोय, माझा बोलण्याचा हे अर्थ आहे.
पाटील, तुम्ही निवडणुकीमध्ये उभे राहणार, टार्गेट कोण असणार आहे? सरकार असणार, विरोधी पक्ष असणार का आपापल्या पद्धतीने फक्त जिंकायसाठी आपण तयारी करणार?
29 ऑगस्टला उघडं करणार सगळं, मराठा समाजाची बैठक बोलून.